मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवडणूक कामकाजातून या अधिकारी कर्मचाऱ्यांना वगळण्याबाबत मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र यांचे पत्र निर्गमित झालेलं आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, निवडणूक कामकाजामधून खाली नमूद अधिकारी कर्मचाऱ्यांना वगळण्याबाबत मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयामार्फत दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर पत्रानुसार दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या कामकाजातून वगळण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, सर्व निवडणूक निर्णय अधिकारी यांना निर्देश देण्यात आलेले आहेत की माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक 7 जून 2023 रोजच्या पत्रानुसार निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त करावयाचे व वगळण्यात येणाऱ्या कर्मचारी वृंदांबाबत निर्गमित करण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. लोकसभा निवडणुका 2024च्या अनुषंगाने माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक 7 जून 2023 रोजीच्या मार्गदर्शक सूचनानुसार दिव्यांगाच्या नियुक्तीबाबत पुढील नमूद पत्रानुसार महत्त्वपूर्ण निर्देश देण्यात आलेले आहे. सदरच्या पत्रानुसार दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना निवडणूक कामकाजाकरता नियुक्त करताना माननीय भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक 7 जून 2023 रोजीच्या पत्रातील मार्गदर्शक सूचनांचे तंतोतंत पालन करण्याच्या अनुषंगाने सर्व संबंधितांना अवगत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयाकडून दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी निर्गमित झालेला सविस्तर पत्र पुढीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता. इथं आपण दाखवत आहोत. तर मित्रांनो, ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.